नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर नेहमीप्रमाणेच गेल्या वर्षीमधला म्हणजे घराचं बांधकाम चालू असलेला मधला हा एक जुना व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे.
मेंदू आहे.
तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलाच असाल की घराचं बांधकाम म्हणजे फाउंडेशनपर्यंत पूर्ण झालं होतं. यानंतरचं बांधकाम आता चालू होईल. आणि आज वातावरण बघा कसं आहे, पूर्ण म्हणजे ढगाळ वातावरण झालेलं आहे. त्याचबरोबर सगळीकडं वादळ आहे बघा. मी तुम्हाला म्हणजे वारं किती आहे, हे झाडं हलत आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला क्लिअर दिसतं की माहीत नाही, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि इथं नारळीची झाडं आणि खूप सारी झाडं असल्यामुळे वातावरण हे खूप छान वाटतं. पावसाचं वातावरण झाल्यामुळं समोरच्या शेडमध्ये जे काही सिमेंट ठेवलेलं आहे ते भिजू नये यासाठी हे सगळं चालू आहे बघा.
अण्णा, पहिला ह्यो कनी काढून कधी इथं वर बांधा. बघा, तो मेस आहे का नाही, तो इथनं सोडा आणि तिथं वर बांधा, म्हणजे ह्या मेसाला गाठी या गावतो सगळं. हा.
आपला ट्रॅक्टर, JCB, पुन्हा मोठी वाहनं म्हणजे चिरा वगैरे उतरण्यासाठी येत आहेत आणि त्यामुळं पूर्ण धुरळा झालेला आहे अक्षरशः सगळीकडे.
लाईट म्हणजे हे केलंय, फ्रीजमध्ये पाणी ठेवलेलं. पायात की नाही पत्रा घुसल.
ए बाई,
तू चौकटी कधी आणणार मग?
आता जाणार की गरम.
तर आज आपली चौकट बसणार आहे, म्हणजे मेन हॉलची चौकट बसवणार आहे आज. तर इथं सासूबाई चौकटीसाठी काय काय जे बांधायचं आहे चौकटीला तर त्याची जमवाजमव करत आहेत. आणि ही आपली हॉलची चौकट आहे, अतिशय सुंदररित्या अशी बनवलेलं आहे बघा. कोरीव काम मस्तपैकी केलेलं आहे. तर आमच्याच गावामधील रवी किरण सुतार आहेत, तर त्यांनी ही चौकट बनवलेली आहे. जर कुणाला म्हणजे लाकूड सामान काही जर हवे असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. खूप सुंदररित्या चौकट आमची बनवलेली आहे.
नाश्ता म्हणजे रवा केला गोड म्हणून देवाला दावायचा नाही, नुसता फक्त तसं द्यायचा. तुला का नाही काय म्हणतात.
केवढ्यात रचला मी म्हणायचा चिरा.
अगं ते लवकर रचून जाणार.
हो, पडली पडली, आता पडलीच का नाही असा.
आता पडली तिला.
घे पडू. चौकट सगळ्यांच्या सगळं घर रचून का नाही मग बरं घरच्या सोप्याला ह्या वरांड्याला ते करताना चौकट बसवली आणि ते रस्ता आता तुम्ही इथनं पायऱ्या करायला पाहिजे ना हे सगळं.
आता मारते आम्हाला आता.
आणि चौकट भाऊ इथं घेऊन आलेला आहे बघा. तर ही आपली चौकट बघा आणि पूर्णपणे प्लास्टिकच्या कागदाने ती कवर केलेली आहे, कारण की बांधकाम चालू असताना सिमेंट किंवा पाणी वगैरे आपण मारत असतो, तर त्याच्यामुळे खराब होऊ नये यासाठी ही पूर्ण प्लास्टिकच्या कवरनं कवर केलेली आहे. तर मंडळी, जेव्हा आपण घर बांधत असतो तेव्हा जो काही आपल्याला खर्च येत असतो तर त्याच्यामध्ये आपण खूप म्हणजे कशा पद्धतीनं कमी खर्च होईल हे आपण बघत असतो. पण म्हणजे जेव्हा आम्ही हे बांधकाम बांधलं, जेव्हा घर बांधत होतो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की म्हणजे चिरा बांधण्यासाठी एका चिऱ्यासाठी आम्ही 20 रुपये असं ठरवलेलं होतं. तेव्हा दर चालू होता 18ने, पण आम्ही लेटनं घर दिल्यामुळं आम्हाला 20नं एक चिरा, म्हणजे जो काही चिरा बांधण्याचा रेट आहे तो मी सांगत आहे इथं, तर 20 रुपयाने एक चिरा असं आम्ही ठरवलं होतं. पण मंडळी, जेव्हा ही लोकं उरा पोटावरून आणि उन्हातानातून एक एक चिरा उचलून आणतात आणि बांधकाम करत असतात तेव्हा हा बार्गेनिंगचा जो काही विचार असतो ना तो डोक्यातून कुठल्या कुठं निघून जातो, कारण की त्या पद्धतीनं ती लोकं कष्ट घेत असतात, त्यामुळं बार्गेनिंगचा विषय काही इथं येतच नाही.
12 आहे. इकडे तिच्या म्हणजे खिडक्या आमच्या बसायला नको काय?
तुझ्या ते आता चौकडीच्या इच्छा बाहेर चौकड आता खिडक्यावर.
बघूया कितीच्या बसत्या खिडक्यान तेवढं जरी हे दिली.
आता आम्ही इकडं बाजूला, दिदी बाजूला हो. ते उमऱ्याला काय लावताय ना तिथं जरासं ते वाटीतलं ते शिपडा त्याच्या सिमेंटवर.
आरती घेऊन येऊ. होय होय, कुंभऱ्या असं हे करतात.
हे आरती इथं ठेवा आणि ते नुसतं शिपडा ते वाटीतलं.
आरती इथं आलंय.
तुळशीचं पात्र ते हे करा आणि ते हळदीचं हे त्याच्यावर आता तिथं टाकल्याच्या शिपडा तेवढं, नंतर मग चौकटीला पूजा.
हिला हे करू काय?
हा त्याच्यावर मारा मारा तुम्ही तसंच.
ह्याची शिपट.
हां, आणि नंतर मग चौकट लावायला पूजा ठेवा तवर इकडं असू दे, लावूया.
अगं बाई, आरती हे झाले ना ग चला. चालू राहतो सारखा.
अजून पुढे जरासा माल टाकूया.
बांधकाम.
ते जरा इकडे घ्या, इकडे चौकट ती हे आहे ना, ती आपली काढा पाहिजे ना, ती काय काढा पाहिजे, पट्टी पुढे सरकवायला पाहिजे ना, ती पट्टी येते ना.
बरोबर उंबऱ्याच्या खाली येणार नाही.
तू बी तसंच असं घरा.
तर मंडळी तुम्हाला माहितीच आहे, भावकी मोठी असल्यामुळं तेव्हा पण आम्हाला सुतक नाही तर सुयेर काहीतरी होतं. त्यामुळं माझ्या चुलत नंदुबाई चौकटीचं जे काही पूजेचं काम आहे तर त्या करत आहेत. आणि त्याचबरोबर आम्हाला जितकी माहिती आहे आणि जे काही पूजेचं करता येईल तेवढं सगळं आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्याला तिथं ईट ठेवा बारकी.
हे दिनेश फुल दे.
पाच ठिकाणाला वय.
हा बस की तेवढंच, बस बस
बस की, बस बस,
झाली की
बस. आणि फुल घाला,
तेवढंच बस. फुल घाल वरती.
वर उभा राहते स्टूलवर.
नको कशात वरती लावायचं होय, स्टूलवर हात पुसणार का रे?
तांदूळ टाका आणि एका साईडला अगरबत्ती लावा. वरती लावायचं, वरती लावायचं आणि ते बांधायचं, त्या
पुसना की धरा
हा काय ते ते बांधाय पाहिजे
बांधून आहे का ते?
बांधायचं आंब्याचा.
आणि
मुला मुला ना ना तिथला एक आंब्याचा ढाळा मुला ते तो आणून होते बाहेर हवी ते आडे.
हिरवे ह्यो काढा आणि लावा.
हो तिथला एक आडे दोन आण आणि तिकडे एक इकडे एक असा आडे आहे तर ते बघ.
करू काय नाही का, धरायची गरज नाही, ते राहते फुल ना अजिंक्य फुल पडलं त्या साईडला हा बस बस बस, हो ते फुल ओकेच.
धर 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 होतेच आणि तिकडल्या बाजूला एक ठेव. हो ठेवतो त्याचं आडे दोरी हा. ते बांधायचे आणि काय बांधायचं का ते ही आणली लिंबूने
आणि हे बांध
ते आणले खरं, ते बांधायचं का विचार.
मिरची आहे.
लई मोठं लागतंय.
ते घे मला बांधते त्या साईडला
नाही.
त्या कडेला बघ
हा तिथं बांध,
इकडे उतर ना.
मुला इकडे
तिकडं माहीत.
त्यांनाही घाला. हा कशाला कॉलम? कॉलमच टाकलाय बाबा परत परत. वा नाही काय, अरे तू मान असतोय तो, ते काय ह्याच्यासाठी नसतंय, ते मान असतोय माणसांचा, जे करायचं ते करायचंच ना.
नियमानं घालण्यासारखं नाही मालकाला.
<laughs> नियम आमची आम्ही बसत नाही आता.
अडचणी मला बसू शकत नाही, नाही तर बाकी काही विषय नाही.
होय बसू शकत नाही, असा विषय झाला.
पाच नंबर लावले.
पहिलं लावलं असतं तुम्ही काय आम्ही नको म्हणून.
पुढे. पुढे.
तुला कसं वाटतंय तसं कर.
अजिंक्य अजिंक्य पुढे. ए हे आणखी ते आण इथं प्लेट आण.
असं नुसतं उलटत आणि सांडीत असते ती.
मोबाईल आता मोबाईलला.
चिखल काढू नको.
खाऊन झालं, खायला घेतलं तसंच तिथंच.
नाही ते मोबाईल आता बघ ना.
तर मंडळी, जे काही चौकट बसवण्याचं काम होतं घराजवळचं ते झालेलं आहे आणि आता हे खरं काम चालू आहे आणि यासाठी मणिमाऊ मला मदत करत आहे. हा भांड्यांचा पसारा बघा. जवळपास घराचं बांधकाम चालू असताना हे रोजचंच रुटीन झालेलं आहे. असे दिवसातून 5 ते 6 वेळा अशा पद्धतीनं भांडी घासावी लागत आहेत आणि म्हणजे सगळी लोकं वगैरे जेवायला, नाश्त्याला, पुन्हा दुपारचं ताक सरबत यामध्ये सगळा असाच वेळ जात आहे. तर अशा पद्धतीने ह्या आपल्या चौकटी बसवलेल्या आहेत बघा. आणि त्यानंतर ह्या पण चौकटी म्हणजे आतील रूममधील ज्या काही चौकटी आहेत त्या पण बसवून घेतलेल्या आहेत. तर मंडळी, जे काही म्हणजे चिऱ्याचं बांधकाम करत आहेत तर ते मिस्त्री शिवडावचे आहेत. खूप छान पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे आणि अगदी म्हणजे वेळ वाया घालवलेला नाही, अगदी फास्ट असं काम केलेलं आहे. एकाच दिवसामध्ये हे किती बांधकाम त्यांनी पूर्ण केलेलं आहे या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता मंडळी, प्लॅन बघत असताना किंवा हे बांधकाम बघत असताना आपला नेमका प्लॅन कसा आहे हे थोडंफार तुमच्या लक्षात आलं असेल आणि हळूहळू अजूनच म्हणजे समजत जाईल नेमका कसा प्लॅन आहे तो. तरी मी थोडक्यात सांगते की समोर आपला जी चौकट लावलेली आहे तिथून आपली एंट्री असणार आहे, त्याच्यासमोर पोर्च असणार आहे आणि दोन्ही साईडला 2 बेडरूम आणि हा मधी म्हणजे जिथं चौकट लावली तिथं हॉल असणार आहे आपला. तर आपले जे काही इंजिनियर आहेत ते सुद्धा आलेले आहेत बघा. त्याचबरोबर सेंटरिंगवाले दादा आणि बांधकाम करणारी लोकं ह्या सगळ्यांना कशा पद्धतीनं बांधकाम करायचं आहे हे सांगत आहेत.
2.5 फुटाची बरोबर फिक्स.
चालू कर, ट्रॅक्टर परतून घे. परता येतोय ना?
तिकडे
इकडे बसतोय की परत की गाडी.
वर त्याच्यावरती राहू दे. करूया का नको? पुढे सोडायचं झालं सर चिऱ्यामध्ये तर एक तर 6 इंच पाहिजे किंवा 4 इंच पाहिजे.
काय गाणी लाव धर.
दोन्ही किती साईडला चालेल.
पण ते आता बांधकामामुळे त्याला खाली झालं. ते मगाशी पण इथं प्रत्येक स्टेपचं फोटो बिटो मारून घ्या म्हणतात, म्हणजे फोटो कशाला, आमचं चॅनेलच आहे म्हणून.
मग
मग काय तुमचं म्हटलं सगळं पूर्ण.
टोटली जेवढं बांधकाम होणार तेवढं व्हिडिओ बनवा.
मग काय म्हणे
मग काय म्हणतात, मग बरं झालं म्हणत्यात. डायरेक्ट युट्यूबला चॅनलच आहे म्हणलं आमचं.
<laughs> इथलं माल केलेल्यातलं काढाय नुसतं लागू नये, म्हणजे जाम झालेलं परत.
हे जाम झाले निघ ना कोऱ्यानं, मला ऐकाना काढायला पाहिजे.
ते वय.
तर एवढं जाम झाले बघ, एवढं लगेच फिटिंग करता येते.
तर भाऊ आणि माझं बोलणं हे चालू होतं की मिस्त्री लोक म्हणत होते की स्टेप वाईज सगळे फोटो काढून ठेवा.
तर ते पाईप घेऊन पाया.
तर भाऊ त्यांना सांगत होता की फोटो कशाला, सगळं तुम्हाला व्हिडिओ डिटेलमध्ये बघायला मिळतील, आमचं यूट्यूबचं चॅनेल आहे. तर मंडळी, इथं आम्ही चौकटीच्या खाली तांब्याची तार घातलेली आहे बघा. तर वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की याच्यामुळे निगेटिव्हिटी घरामध्ये येत नाही किंवा घरामध्ये शांतता राहते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद मंडळी. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी खात राहा, मस्त राहा आणि बिनधास्त राहा.